नमस्कार, माझं नाव दत्तात्रय कड, सत्यशोधक, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी, पुणे. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. खरं म्हणजे आपण आपल्या मुलांवरती खूप प्रेम करतो, त्यांचं आयुष्य चांगलं जावं म्हणून खूप कष्ट करतो आणि त्यांना चांगलं शिकवतो. एकच अपेक्षा असते की यांना आत्ताही चांगलं जगावं आणि भविष्यातही यांचं जीवन आनंद, सुखी, समाधानी आणि त्यांनी आनंदी राहावं. पण मित्रांनो, आजची जर परिस्थिती पाहिली तर आपण जे स्वप्न बघतोय ते स्वप्न इथून पुढं साकार होईल किंवा ते साकार व्हायला खूप अडचणी आहेत, लक्षात घ्या. याचं कारण तुम्हाला सांगतो. आज जर देशामध्ये काय चाललेलं आहे, एक साधा निसर्गाचा नियम आहे, जे आज आपण पेरतो तेच उगवतं, लक्षात घ्या, आणि ते पटीत उगवतं. आज देशात काय चालू आहे? आज देशात जातीय द्वेष आहे, देशात धार्मिक द्वेष आहे, कायदा सुव्यवस्था बिघडलेले, सगळीकडे अनैतिकता चालू आहे, पक्ष फोडाफोडी चालू आहे, पक्ष खरेदी करणं चालू आहे, ED CBIचं गलिच्छ राजकारण चालू आहे. आणि या सगळ्याला जबाबदार काय असेल तर यातली देशातली राज्यातली राजकीय व्यवस्था असेल. मी सांगण्याचं कारण तुम्हाला सांगतो. शेवटी आपण घरचा कारभारी असेल त्याला अख्खं घर फॉलो करतं, त्या पद्धतीनं आपले जे राज्यकर्ते आहेत, मग महाराष्ट्रातले असतील, देशातले असतील, त्याला जनता फॉलो करत असते, लक्षात घ्या. आणि यांच्याकडे जर कार्य पाहिलं, यांचं जर काम पाहिलं तर कुठलं आदर्श काम आहे, लक्षात घ्या. ED CBIचं गलिच्छ राजकारण हे का पुढं नेण्याचं काम आहे का? आदर्श आहे का? आमदार पक्ष फोडाफोडी हे काय आदर्श काम आहे का? काय अनैतिक राजकारणामध्ये पक्ष फोडाफोडी असेल, कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, काय चांगलं आहे तुम्ही मला सांगा. आत्ता जे देशात किंवा राज्यात घडतंय ते असं चांगलं आहे आणि भविष्यात त्याला आदर्श मानला पाहिजे असं काय आहे का? म्हणजे आदर्श मानावं असं काहीच नाही, लक्षात घ्या. आणि जर असं काहीच नसेल, आदर्श मानावं असं जर नसेल तर याचा परिणाम 100% होतो आणि तो अतिशय वाईट परिणाम होतो. आणि म्हणून म्हणतो, आत्ता जे पेरताय, एक दाणा पेरला तर त्याचे 100-200 दाणे होतात. आत्ता आपण जे काय पेरतोय याचं 100-200 पटीत भविष्यात याचा परिणाम होणार आहेत. आणि हे परिणाम आपल्या इथून पुढच्या तुमच्या माझ्या मुलांना, त्यांच्या पुढच्या पिढीला भोगावं लागणार आहेत, लक्षात घ्या. हे भोगावंच लागणार आहे, कारण निसर्गाचा नियम आहे, आज जे पेरलं ते उद्या उगवतं, लक्षात घ्या. आणि म्हणून ह्याच्यातून जर सावरायचं असेल, नुकसान झालेलं आहे 100% आहे, पण हे अजून सावरायचं असेल तर वेळ गेलेली नाही मित्रांनो, अजून आपण एकत्रित आलेलं पाहिजे आणि जे जे चुकीचं आहे त्याला विरोध केला पाहिजे. राजकारण हे मोठेपणासाठी नसतं, मान सन्मानासाठी नसतं, पैसे खाण्यासाठी सुद्धा नसतं, लक्षात घ्या. मी तुम्हाला ठामपणे सांगतो, मी इतिहासाचा अभ्यासक आहे, मी छत्रपती शिवाजी महाराज वाचलेले आहेत, मी शाहू महाराज वाचलेले आहेत, महात्मा फुले वाचले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचले आहेत, भगतसिंग वाचलेले. या कुठल्याही महापुरुषांनी प्रतिष्ठेसाठी, मोठेपणासाठी, स्वार्थासाठी राजकारण केलं नाही, लक्षात घ्या, किंवा समाजकारण केलं नाही. पण आत्ता जे देशात काय घडतंय त्याच्यावरून असं दिसतंय की सगळं मोठेपणासाठी, प्रतिष्ठेसाठी आहे, स्वार्थासाठी आहे, याच्या पलीकडे काय लक्षात नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, याची जी किंमत आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला भोगावी लागणार आहे. आणि म्हणून जो काळ गेलेला अजूनही सावध झालं पाहिजे. आम आदमीसारखी पार्टी आहे, आमचं स्वच्छ मत आहे, आमचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे, लक्षात घ्या. भ्रष्टाचाराला आम्ही विरोध करतो, आम्ही जातीच्या राजकारणाला विरोध करतो, धर्माच्या राजकारणाला विरोध करतो, मोठेपणाच्या राजकारणाला विरोध करतो. जे जे फक्त जनतेचं हित आहे त्यालाच आम्ही पाठिंबा देतो किंवा ते राजकारण हे जनतेच्या हिताचं राजकारण असतं. आणि म्हणून मला महाराष्ट्रातल्या असेल किंवा जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती आहे की आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या सुखा समाधानी आनंदासाठी आपण या राजकारणाकडे सिरियसली पाहिलं पाहिजे आणि जे चुकीचं आहे त्याला बाजूला करून आम आदमी पार्टीसारख्या चांगल्या पार्टीबरोबर आपण सहभागी झालं पाहिजे, जे भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करते, शिक्षणात काम करते, आरोग्यात काम करते, महिला सबलीकरणासाठी काम करते आणि देशाची लोकशाही व्यवस्था भक्कम करण्यासाठी काम करते, अशा पक्षाबरोबर आपण यावं, सामील व्हावं आणि आपण सगळे मिळून हा भारत देश असेल किंवा महाराष्ट्र राज्य असेल आपण उभं करूया. एवढंच मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.